पिवळं का बरं काय पिवळं काय करता ते? पिवळं काढा की भाजी मग टाकायचं, लय भारी लागते. किती खेकडा येतं? 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 डाचा.
16 खेकडे धरा.
16 खेकडे, एवढ्या डाचा, एवढा माल खायचे आता. होय, मजाच वेगळी करायची. खेकड्याची पार्टी. माधव जाणार लागलाय जळण.
युट्यूबला टाक, 50,000 जण बघते.
सुरोश चालू आहे, सुरेशाचं काम जळण. एवढे खेकडे हे पीत
हो, ते काय आणलं? चरबी आणला.
आपला मित्र धरणारा असं करा. बस. तिकडून एक वाघ गेलाय जळण घेऊन. पार्टी चालू.
डायरेक्टर म्हणायचं असतंय ना.
चांगला आहे, काढ नको, चांगला आहे.
बापू किती आणला?
एवढं
उठवायला लावला तुम्हाला.
कसं होईल, दमलास का खेकडे पकडून?
पकडून नाही दोन दमलं.
असं आहे का?
करा की तू तुझं काम बघ की काय तू तू काय नाही ते पिशवी मागं घेऊन हलवा लागलास.
महिन्याच्या किती त्याला झालं का तुझं काम? जा घरी आता.
थोडं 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 टाक, थोडं टाक, ते जाईल गळून.
जा घरी आता. ए, पाहुण्या. पाहुण्या.
बेसन खराब झालं.
म्हणायची लय म्हणजे किती झाले काम तुझं, जा घरी.
काय त्याला
चरबी पिवळे मसाला.
लय बारीक तोंड केलं की पाहुण्या त्यानं तसं म्हणलं. लय बारीक तोंड केलं म्हणलं. त्याला वाटलं खरंच हे बोलायला काही तसं मजा करायला, पण ते सिरियस गेले होतं.
त्याला तिथेच रडकणी आणला तुम्ही.
तळ्यावर.
पण त्यांना पाय ते म्हणलं ते काम केलंय काय की.
आम्ही मजा करायला बरं का, त्याला चिडून त्यानं सिरियस घेतलेलं.
त्याने सिरियस घेतला काय की. आता त्यानं म्हणणं सुद्धा मग एखाद्या म्हणलं असतं वा चाटली बा, मिटला असतं की शब्द.
ही आमच्या दोघांची चालू होती रे म्हणायची.
ती म्हणून सुद्धा घेणं गेले बरं का.
मी लगेच म्हणायची चाटली वा. ही लगेच कुठं अरे फोन लावून सांगितलं की
शिव्या स्टिंग पिऊ आपण, चालते तर शिव्या.
ते शिव्या त्यांना जर पाहिजे टिंग आपली खरंच गडी बाबा.
खरं चल.
हां
मिशा काढून घेतो मी.
ए यार ते जाम करला स्टिंग पिऊ नका म्हणले होते ना ते.
नाही तू तर काय बी सांगू नको रे.
ह्यानं म्हणलंय.
तू तिथं डॉक्टर झालास माझा, जातानाच मला डोस दिलाय स्टिंग पेल्यानं दुखायला लागलं. नाही पिणार आता स्टिंग.
काय वापा उठली.
खरं आहे की ते?
नाही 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 गरोदर महिला
पिचूर पव्या.
तू कशाला बोलवलं सगळं?
मी का गरोदर आहे का?
अरे कवर पण बदल, कवर बदल.
इतक्यावर काय ऐकायला तुम्ही?
पण चालू होता रे, मी ऐकलं मला हसू आलं म्हणून मला.
ए लाव की फोन त्याला.
डिस्प्ले उचललेला आहे.
लावतो लावतो.
पवन मात्र भाजी चांगली खरं का बघ इकडे ये.
मग तू फक्त रेकॉर्डिंग कर आणि युट्यूबला टाक रे, मी बघणार आहोत तुझा व्हिडिओ संध्याकाळी.
कवर काढ, कॅमेरा तू.
बघ की.
हा
नाही उद्या येते, आज नाही.
संध्याकाळी आपण
100 लाईक
नाही उद्या येते, आज नाही.
हा
उद्या सकाळी 10 वाजता.
एडिटिंग करू ना.
गाणं बिणं जोड लागतं त्यात.
राहू दे, भारी आहे, चांगला मोबाईल आहे. ग्लास बदल, लिक्विड बिक्विड पोचताय
ए चंद इकडे, ए चंद इकडे, लाकडं मोड चंद.
चंद्या भाकरी करणार जाऊन
होय.
पीठ मारणार.
काय तर काय तर नियोजन लागतं की.
आम्ही जान कहते कोई धंदा छोटा नहीं होता, धंधे से बड़ा कोई धर्म नहीं होता.
सकाळी भात केलं तर भात आहे वाटतं, एवढं मोठं भात आहे काय ते.
चंद्याला भाकरी स्वयंपाक येते जाऊन माहिती आहे.
हो भाकरी किती खाणार राव?
मी काय आपलं
हॉटेल लवकर. दा माझा फोन घेऊन. हा त्याला फोन पे कर.
काय काय आणायची बाटली आणायची का?
आण.
ते अलीकडे वडापाव भेटतात का?
ए वडापाव आण 20 किती
हाय अलीकडले भेटतात का? डाव्या हाताला राहते बघ.
कुठं
कमी किती किलो असेल रे वजन एका शॉपचं?
टनभर असेल की?
नाही नाही बुसचे
बुसचं तरी 500 किलो तर 600 किलो असेल वा. तिघाला उचलत नाही ते.
एक
बस जाऊ दे.
काय चाललंय की कोण आलं का?
नाही कोणी येते आपल्या इथं.
भाजी जाम केली वा सुरू हलव जरा थोडं, हलव जरा वेळ. नाही थोडी वेळ हलव, एवढे काढायला थोडं हलव, नाही तर पाचशे खाली बघू ना. राईट.
दुसरं पण खतम.
चामकर, सुरोशे आणि मी.